नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज जो व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला ना एक दादांनी प्रश्न विचारला होता. खरंच तो मला त्यांनी जे प्रश्न विचारला होता ना, आवडला मला तो. पण की तुम्ही तुम्ही म्हणता माझी खूप मोठी फॅमिली आहे, तर तुमच्या फॅमिलीसोबत तुमचे व्हिडिओ का नाहीत? तर दादा तुम्हाला सांगू, मी व्हिडिओ बनवते ना, मला काही म्हणत नाही ते, मला त्यांचा सपोर्ट आहे. पण घरातली फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवायला त्यांना जर कॅमेऱ्यासामने यायला आवडत नाही. पण कसं असतं, कोणाला नाही आवडत, कोणाला आवड असते, म्हणून मी त्यांच्यासोबत नाही बनवत. आणि मी कधी त्यांना विचारत पण नाही की बनवा माझ्यासोबत व्हिडिओ. राहिला प्रश्न मुलांचा, तर एक छोट्याला त्याला नाही जास्त आवडत, तो त्याच्या एकटा त्याची वेगळीच आयडिया आहे, तो त्याच्या आयडियावरती सोडतो. तर मोठा तर कामाला जातो. दाजींना पण नाही कॅमेऱ्या सामने यायला जास्त नाही आवडत. मी जबरदस्तीने त्यांना जास्त फोर्स करते की चला एक दोन व्हिडिओ बनवायला, म्हणून ते येतात. तर माहेरचे माझ्या, तर दादा मला माहेर असून नसल्यासारखं आहे. तर मी कधी माहेराला जात पण नाही. तिथं कोण आहे, कसे येतं, किती फॅमिली आहे, हे मी अजून कधी चौकशी केली नाही. मी वयाची 8 ते 9 वर्षाचे होते तेव्हापासून मला कोणाचं नातं, कोण कोणाचं आहे, सक्कं कोण आणि सावत्र कोण, हे मला अजिबात माहीत नाही. मी कधी कोणाच्या दारात जात नाही, कधी पाहुण्यांच्या कोणाच्या दारात जात नाही. माझं घर, नवरा आणि मुलं, मी आणि माझं काम, बस. कुठं जाणं नाही, येणं नाही, काय नाही. आणि मला सांगा, नाही आईवडिलांनी कोणी नाही जरी बघितलं, कोणाचं कोणावाचून राहतं का? नाही ना. हां, प्रत्येकजण आपापला रस्ता शोधतं, कोणावाचून कोणाचं राहत नाही. हां, होतो थोडासा त्रास. त्रास काढल्याशिवाय पण कुठं चांगले दिवस येत नाहीत. त्रास काढणं पण जरुरी असतं. आपण म्हणतो सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या, तर पण नाही ना, तसं होत नाही ना. प्रत्येक गोष्टीचा वेळ काळ असतो, वेळाच्या अनुसारच चालायचं असतं. नाही, वाईट वाटतं कधी कधी की असून नसल्यासारखे, की कोण आहे की नाही, की मला पण कोणी सक्का असावं, माझ्याकडं पण कोणीतरी यावं. ह्या गोष्टीचं वाईट वाटतं कधी कधी. पण जाऊ दे, मी सोडून देते, कामामध्ये विसरून जाते. आता काय मुलं माझे मोठे मोठे झाले, आता काय नाही वाटत मला. जेव्हा जरूरत होती त्यावेळेला वाटायचं थोडंसंही, पण आता मी जर ते माझे व्हिडिओ ऐकत असतील ना, तर खरंच मी विसरून गेले आता सगळ्यांना. म्हणजे असं मनात येत नाही माझ्या की मला कोणाकडे जायचं, की कोण मला नेईन, की आपुलकीचे दोन शब्द बोलते न कधी.
कधीच या गोष्टीची अपेक्षा केली नाही. तुम्हाला सांगू, मला कधी दुःख पण लागलं ना कधी, तरी पण मी हसतच राहते. दुःखात पण हसत राहते आणि सुखात पण हसत राहते. मी माझ्या माझ्या दुनियामध्ये मी खूप खुश आहे. दोन मुलं आहेत, नवरा मस्त आहे. हां हां, आहे थोडी परिस्थिती नाजूक आहे. जेव्हा होईन तेव्हा होईन चांगलं. हां, पण सध्या तर सगळं व्यवस्थित आहे. मग कशाला कोणाच्या घरी जायचं? हां, नाही आवडत मला. हां? काय होतं, पहिलं थोडंसं कुठंतरी दुःख लागलेलं, मग ते सामने सख्या नात्यातलं कोणी असं सामने आलं ना, मनाला कुठंतरी असं पहिली आठवण येते, मग वाईट वाटतं. त्याच्यासाठी आपलं घर, आपले मुलं आणि आपला नवरा हेच हेच माझ्यासाठी खूप चांगलं आहे. माझा नवरा कधी मला कसल्या गोष्टीमध्ये अडवत नाही. एकदम चांगला आणि सज्जन माणूस, कधी दारू पिणं नाही, काय नाही. नाजूक परिस्थिती आहे, चला चालतंय. आयुष्यात सगळ्या गोष्टी थोडी आपल्या मनासारख्या होत्या आता. प्रत्येक आलेल्या संकटाला तोंड देत चालायचं, बरोबर आहे की नाही? आणि खरंच व्हिडिओ आवडला ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा.